अजित पवार यांच्यासोबत जाण्यासंदर्भात कोणतीही चर्चा नाही. खासदार सुप्रिया सुळे यांनी ही भूमिका मांडलेली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादीच्या मासिकात ही भूमिका मांडल्याचं बघायला मिळत आहे. शरद पवार आणि जयंत पाटील यांच्याशी कोणतीही चर्चा नाही असं सुळे यांनी स्पष्ट केलं आहे. आमचे आठ खासदार काय निर्णय घेतील त्यावर पुढची भूमिका असल्याचं सुळेंचं म्हणणं. आधी लग्न कोंढाण्याचं, सध्या राष्ट्रानंतर महाराष्ट्राचा निर्णय असं सुळेंनी म्हटलेलं आहे. मनोमिलनाच्या दोनही राष्ट्रवादींच्या चर्चा सुरू असतानाच सुप्रिया सुळे यांचं हे वक्तव्य आपण बघू शकतोय. कालही संध्याकाळी त्यांनी जे स्टेटस अपलोड केलेलं होतं त्याचीही चर्चा रंगलेली होती. मात्र अजित पवार यांच्यासोबत जाण्यासंदर्भात कोणतीही चर्चा नाही असं त्यांचं म्हणणं आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादीच्या मासिकामध्ये आपली ही भूमिका मांडली आहे. शरद पवार सोबतच जयंत पाटील यांच्याशी या संदर्भात कोणतीही चर्चा झाली नाही असंही त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलंय.
की ज्या काही भावना असतील त्या पक्षाच्या मीटिंग्समध्ये होत राहतात. त्यामुळे सगळ्या मी केलं तर चौदा पंधरा दिवस नाहीये. तुम्हाला माहिती आहे, ऑपरेशन सिंदूरसाठी पहिलं ब्रीफिंगसाठी मी दिल्लीला गेले आणि तिथून सलग अकरा दिवस मी देशाच्या बाहेर ऑपरेशन सिंदूरसाठी होते. परत आले, एक दिवस मत दोन दिवस मतदारसंघात झालेल्या दुष्काळ, आपला जो पाऊस आला, पुरासारखी परिस्थिती झाली, त्याची सगळ्याची पाहणी करण्यात दोन दिवस गेले आणि कलेक्टरांकडे फॉलोअप. ते नाही झालं की सिलेक्ट कमिटी इन्कम टॅक्सचं बिल आणायचं आहे, कारण का ते एक जुलैच्या आधी इन्कम टॅक्सचं बिल आलं नाही तर ते इम्प्लिमेंट होणार नाही. त्याच्यामुळे कालचा माझा पुरा दिवस गेला. मी काल रात्री उशिरा इन्कम टॅक्सचं बिल करून इथे आले. हा कार्यक्रम करून मी का पाऊण वाजताच निघणार आहे कार्यक्रमातून, कारण का आज सात वाजता माननीय प्रधानमंत्र्यांनी आमच्या सगळ्यांच्या डिब्रीफिंगसाठी बोलवलं आहे सात वाजता, कारण ह्या सगळ्या दौऱ्यामध्ये काय फीडबॅक देशातून आलेला आहे त्याचं एक डिब्रीफिंग ऑलरेडी डॉक्टर जयशंकरजींना झालेलं आहे. आणि त्यानंतर आज माननीय प्रधानमंत्र्यांनी आम्हाला सगळ्यांना जे जे खासदार या ऑपरेशन सिंदूरच्या जी ग्रुप सेवन जे साती ग्रुप गेले होते त्या सगळ्यासाठी आम्हाला आज सात वाजता बोलवलं आहे. त्याच्यामुळे मी पक्षाचा कार्यक्रम करून लगेच पावणे दोन पाऊण वाजता निघणारे कार्यक्रमातूनच. त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये गेल्या एक पंधरा एक दिव पंधरा सोळा दिवसामध्ये ना संघटनेशी कुणाशी बोलायला, ना घरात कुणाला, ना नवरा ना मुलं, कुणाशीच बोलायला गेल्या पंधरा दिवसात खरंच वेळ नाही मिळाली.
आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, महत्त्वाची घडामोड खरं तर दोनही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांवर वेगवेगळ्या चर्चा रंगतायत, अनेक वक्तव्य समोर येत आहेत. त्यात खरं तर काल सुप्रिया सुळेंचं स्टेटस सुद्धा चर्चेत होता. आज त्यांनी ही भूमिका मांडलेली आहे. अजित पवार यांच्यासोबत जाण्यासंदर्भात कोणतीही चर्चा नाही असं त्यांनी मासिकाच्या द्वारे म्हटलेलं आहे. नेमका काय उल्लेख आहे?
अ, आज राष्ट्रवादीचा वर्धापन दिन आहे. त्या ठिकाणी हे पुस्तक, हे मासिक जे आहे ते प्रकाशित करण्यात आलं, ज्यामध्ये या मासिकामध्ये वेगवेगळे लेख आहेत. यातच सुप्रिया सुळे यांनी हा लेख लिहिलेला आहे. त्या लेखामध्ये त्यांनी सांगितले की माझी आणि शरद पवार यांची तसंच आमच्या आठ खासदारांची जी चर्चा आहे ती कुठलीही शरद अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत जायची झालेली नाही. ज्यावेळेस शरद पवार यांनी म्हटले की ही सगळी जबाबदारी सुप्रिया सुळे यांच्यावरती आहे, मात्र त्यानंतर पंधरा वीस दिवस मी ऑपरेशन सिंदूर, परदेश दौरा या सगळ्यामध्ये होते, आज सुद्धा दिल्लीला जाणार आहे, त्यामुळे आणखी त्या संदर्भातली चर्चा झाली नाही. राज्यात एक चर्चा सुरू होती की दहा जूनला हे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक होण्याची शक्यता आहे, तसे संकेत दोन्ही पक्षाच्या नेत्याकडून वेगवेगळे स्टेटमेंट देऊन देण्यात येत होते. मात्र आपली जी काही भूमिका आहे ती भूमिका जी आहे ती सुप्रिया सुळेंनी आजच्या या मासिकातल्या लेखामध्ये मांडलेली आहे आणि कार्यकर्त्यांच्या मनातला जो संभ्रम आहे तो दूर करण्याचा हेतू आहे आणि त्यासाठीच हे सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा हे मासिक दिलेलं आहे. त्यामुळे आणखी आणखी जी उत्सुकता आहे ती तशीच राहणार आहे, कारण ठाम निर्णय आणखी त्यांनी घेतलेला नाही. आज सकाळी बोलताना सुद्धा सुप्रिया सुळे म्हणाले की मी दिल्लीहून आल्यानंतर पवार साहेबांशी बोलेल. त्याचबरोबर रोहित पवार यांनी सुद्धा म्हटलं की त्या समजदार नेते आहेत, योग्य निर्णय घेतील, त्याची वाट पाहूया, असे सगळेच नेते म्हणतायत, अमोल कोल्हे म्हणतायत. त्यामुळे सुप्रिया सुळेंवरती मोठी जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीचा आता पुढे काय होतंय, हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतात का हे पाहावं लागेल. मात्र आजच्या वर्धापन दिनाच्या सुरामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या हितानं पवार साहेब काही निर्णय घेतील आणि त्याच्या पाठीमागं आपण राहू असं अनेक नेत्यांनी म्हटलेलं आहे भाषणामध्ये. त्यामुळे या सगळ्यांकडे आता लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच बालाजी, सुप्रिया सुळेंच्या वक्तव्याचे राजकीय पडसाद नेमके काय उमटतात हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.